नमस्कार मैत्रिणींनो, नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज मी वर्षभर टिकणारे लोणचे किंवा मुरंबाची रेसिपी करणार आहे. वर्षातून एकदा लोणचं तर सर्वच करतात, पण काहींच्या लोणच्यांना सहा महिन्यातच बुरशी येते, काहींचे दोन तीन महिन्यात खराब होते, काहींची चव बदलते, काहींचे लोणचे आंबट होते, काहींचे पाणी सोडते. पण तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी केली तर वर्षच काय दोन वर्षसुद्धा लोणचे जसेच्या तसेच राहणार. मी एक किलोच्या प्रमाणात लोणचं तयार करणार आहे. त्यासाठी मी नव्वद ते शंभर छोट्या छोट्या आकाराच्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तयार करण्यासाठी आंबा हा छोट्या आकाराचाच पाहिजे. आता ह्या कैऱ्या आपल्याला दोन तर तीन पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण त्यांच्या देठाला चीक असतो. मुलांना तर अशी कामे करायला खूपच आवडतात. तुम्ही बघू शकतात माझी दोन्ही मुलंही कैऱ्या किती स्वच्छ धुवून राहिले आहेत. दोन तर तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्या की कैऱ्या आपल्याला ह्या पाण्यातच ठेवायच्या आहेत. त्या जेमतेम आपल्याला सात ते आठ तासापर्यंत पाण्यात ठेवता येतात. मी एक किलो लाल मिरची मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेली आहे. ही मिरची पावडर आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशा प्रकारची करून घ्यायची आहे. लोणच्यासाठी आपल्याला टाटाचे बारीक मीठ, मोहरीची एक किलो डाळ घ्यायची आहे. तुमच्याकडे मोहरी असेल तर तुम्ही ही डाळ घरीच तयार करू शकतात. आपल्याला आता लोणच्याचा मसाला करण्यासाठी कोणते साहित्य लागणार आहे ते पाहू. आपल्याला जेमतेम पंचवीस ग्रॅम लवंग, पंचवीस ग्रॅम काळी मिरी आणि हिंगसुद्धा लागणार आहे. हिंग हा आपल्याला बारीक न वापरता असा मोठ्या खड्याचा हिंग वापरायचा आहे. त्यानंतर एकशे पंचवीस ग्रॅम बडीशोप आणि पन्नास ते साठ ग्रॅम मेथीदाणे आणि अडीचशे ग्रॅम साखरसुद्धा आपण वापरणार आहोत. आता आपल्याला एक किलो जी मोहरीची डाळ आहे ती आता थोडीशी बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे, कारण दुकानातील डाळ ही थोडी जाडसर असते, त्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये एक एक चक्कर फिरवून घ्यायचं आहे. मोहरीबरोबरच आपल्याला मेथी दाणेसुद्धा बारीक दळून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य तयार झाले की आपल्याला एक मोठ्या आकाराचे स्टीलचे कोणतेही भांडे किंवा एखादे पातेले घेतले तरी चालेल आणि त्याच्यात आपल्याला अडीच किलो तेल गरम करत ठेवायचे आहे. हे तेल आपल्याला चांगले उकळी येईपर्यंत गॅसच्या मंद आचेवर ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मसाले हे बारीक करून घ्यायचे आहेत. ते आपण खलबत्त्यामध्ये घालून थोड्या थोड्या प्रमाणात बारीक करायचे आहेत. तुम्ही बघू शकतात लवंग, मिरी, बडीशोप, मेथीची पावडर आणि दोन हिंगाचे खडेसुद्धा बारीक करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य ताटात काढून घेतलेले आहे.
आपल्याला एक किलो लाल मिरचीच्या पावडरसाठी जमतेम दीड पावशेर बारीक मीठ लागणार आहे. तुम्हाला जर जाड मीठ आवडत असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकतात, पण बारीक मिठामुळे लोणचला खूपच चांगली टेस्ट येते आणि लोणचं हे लवकर मुरण्यास मदत होते. आपल्याला आता तेल चांगले उकळून तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी त्याच्यात एक हिंगचा खडा टाकायचा आहे आणि जर तो वरती आला की समजायचे आपले तेल हे चांगल्या प्रकारे उकळून तयार झालेले आहे. तेल उकळले की नाही हे हिंग टाकून पाहण्याची पद्धत खूप साधी सोपी आहे. जी आजीसुद्धा अशाच प्रकारे तेलाची टेस्ट करायची. आता आपल्याला हे तेल खाली उतरून घ्यायचे आहे आणि थोडेसे गार झाले की त्याच्यात आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हिंग टाकताच तेल हे उकळायला लागलेले आहे आणि एक चमच चांगला स्वच्छ पुसून ते मिक्स करत राहायचे आहे. आपल्याला आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आता ह्या सर्व वस्तू उकळत्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. हिंग झाले की त्यानंतर आपल्याला लवंग, मिरी आणि पन्नास ग्रॅम मेथी पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. एक एक साहित्य टाकून झाले की हे आपल्याला उकळत्या तेलात चांगले तळून घ्यायचे आहे आणि मिक्स करत राहायचे आहे. उकळत्या तेलामध्ये कोणते साहित्य किती तळावे याला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामुळेच वर्षभर टिकणे आणि लोणचं चविष्ट बनणे अवलंबून असते. हे साहित्य जास्त तळले की कडवट होते आणि कमी तळले की बुरशी येते, त्यामुळे ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच मोहरीची डाळ टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मोहरीची डाळ टाकून चार ते पाच मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करत राहायचे आहे आणि त्यानंतर बडीशोप आणि मेथीची पावडर टाकून चांगले मिक्स करायचे आहे. हे साहित्य टाकल्यावर सुगंध खूप छान येतो आहे. हे सर्व साहित्य चांगले मिक्स झाले की त्याच्यात आपल्याला मिरचीची पावडर टाकून घ्यायची आहे. आता तेलसुद्धा थोडेसे गार झाले असेल. जर आपण मिरची पावडर लवकर टाकली की ते करपून लोणचं हे काळपट होते. मिरची पावडर टाकून आपल्याला हे चार ते पाच मिनिटे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे सारखे मिक्स केल्यामुळे सर्व साहित्य चांगले तळून होते आणि लोणचं मसालाही गार होण्यास मदत होते. लोणचं तयार करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण ही अगदी साधी सोपी आणि पसारा न करता अगदी झटपट होणारी पद्धत आहे. काही जणी ह्या सर्व साहित्याचे थरावर थर करतात आणि वरून उकळते तेल टाकून मग मसाला तयार करतात. आता आपल्याला या मसाल्यामध्ये अडीचशे ग्रॅम साखर दळून टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात.
आता वरून आपल्याला दीड पावशेर मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकले की त्याचा खमंग यायला सुरुवात होते. मीठ टाकून आपल्याला पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. लोणच्यामध्ये बारीक मीठ टाकल्यामुळे लोणचं खाताना मिठाची गार लागत नाही आणि लवकर मुरून तयार होते आणि चवही खूप छान येते. काही जणी याच्यात एक किलो साखरसुद्धा टाकतात. आपल्याला हे एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करत राहायचे आहे. तुम्ही बघू शकतात मिक्स केल्यामुळे आता तेल सुटायला लागलेले आहे. अगदी सुरुवातीपासून पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करत राहायचे असते.
आपला आता लोणचचा मसाला म्हणजेच खार तयार झालेला आहे आणि तो अगदी एखाद्या स्वच्छ कापडाने बांधून ठेवायचा आहे. आता आपल्याला लोणचसाठी कैऱ्यांच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. या कैऱ्या फोडण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे मशीन म्हणजेच आडकिता लागतो. एका कैरीचे आपल्याला आठ तर दहा छोट्या छोट्या आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील लहान मोठ्या तशा तुम्ही आकारात तयार करून घ्यायच्या आहेत.
ह्या फोडींमधली घाण काढून स्वच्छ झाल्या की एखाद्या मोठ्या कापडावर अशा प्रकारे पसरून द्यायच्या आहेत. सात ते आठ तासांपर्यंत ह्या फोडी अशा पसरून मग लोणचं भरायचं आहे. आता आपल्या लोणचच्या बरण्याही स्वच्छ धुवून तयार आहेत. या बरणीला तुम्ही हिंगाची धुरी दिलीही तरी चालेल, कारण धुरी दिल्यामुळे बरणीतील जीवजंतूंचा नाश होऊन बरणी स्वच्छ होते. आता आपला लोणचचा मसाला म्हणजेच खार मुरून तयार झालेला आहे आणि आपल्याला आता बरणीमध्ये लोणचं भरून घ्यायचे आहे. लोणचं भरण्यासाठी ह्या फोडी एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये पसरवून त्याच्यावर थोड्या थोड्या प्रमाणात मसाला टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. फोडींना अगदी कानाकोपऱ्यापर्यंत मसाला लागला पाहिजे, त्या कोरड्या ठेवायच्या नाहीत. फोडींपेक्षा मसाल्याचे म्हणजेच खारचे प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचे आहे आणि बरणीमध्ये अशा प्रकारे चोळून मग भरायचे आहे. लोणचंमध्ये खार किंवा मसाला कमी असला तर लोणचंला बुरशी येते. आता आपलं लोणचंसुद्धा बरणीमध्ये भरून तयार झालेले आहे आणि आपल्याला एखाद्या सुती कापडाने बरणी ही स्वच्छ गुंडाळून बांधून घ्यायची आहे. जास्त प्रमाणात हवा लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला बरणी ठेवून घ्यायची आहे. पावसाळ्यात माशा, मच्छर, कीटक यांचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपल्याला बरणीवर निंबाचा पाला तोडून अशा प्रकारे बांधून वरून ठेवून द्यायचा आहे. पावसाळ्यात जर बरणीची आपण अशी काळजी घेतली तर वर्षच काय दोन वर्षसुद्धा लोणचं आपलं खराब होणार नाही. आता दहा ते बारा तासानंतर आपलं लोणचं मुरून तयार झालेलं आहे आणि बरणीमध्ये तेलही खूप वरतीपर्यंत आलेले आहे. बरणीमध्ये असे तेल राहिले की बरणीला कधीच बुरशी येत नाही.
तुम्हाला माझी लोणचंची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.